कंत्राटदार,ठेकेदार, एजेंट घेऊन सरकार चालवता येत नाही हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे.
अदानी अंबानी, अदानी अंबानीचा उल्लेख
हे मी सांगतो आहे आज.
फक्त राज्यातच होत आहे की केंद्रातही होत आहे?
अदानी अंबानी.
नेते.
हे फक्त राज्यातच होत आहे की केंद्रातही होत आहे?
मी तर राज्यापुरतं बोललोय आज.
अदानी अंबानीचा उल्लेख करा, म्हणजे वेळ येईल वाटतं.
हो, काही इथलं जे सीट आहे, इथलं जे
देश विकण्याचा प्रयत्न झाला अदानी अंबानी.
बिलकुल नाही, हा ऑलवर आहे. रोष काय? माझ्या नेत्यांनी काल जे प्रामाणिकपणे कबूल केलं त्यांचं मी कौतुक केलं की असाही नेता आहे माझा की जो कबूल करतोय की पराभवाची कारणं. मग मी सांगतो त्यातली कारणं काय काय. श्रमिक बाजूला गेलाय, शेतकरी बाजूला गेलाय. तुम्ही लक्ष द्या, युवक आजचा जो सगळ्यात जास्त प्रेम करत होता मोदीजींवर आणि पक्षावर, तो आज कुठंतरी तुटलेला आहे. तोही संभ्रमावस्थेत आहे. छोटे छोटे उद्योजक आहेत ते संभ्रमावस्थेत आहेत, छोटे छोटे व्यापारी आहेत ते सुद्धा नाराज आहेत. हा त्यांचा जो आवाज आहे हा ऐकायला पाहिजे ना आम्ही, आणि आम्ही त्यांच्यामध्ये आहोत. आज तुम्ही आहात पत्रकार, राज्यामध्ये लाखो पत्रकार आहेत. कधी तुम्ही स्वतःला विचारा की कुठेतरी हे सगळं सुधारण्याची गरज आहे.
नाही कळलं जे.
कष्टकऱ्याला न्याय द्यावा याचा दावा आहे आणि त्यासाठी अविरत 30 वर्षे लढतोय ना. आजपर्यंतच्या सगळ्यात जास्त केसेस माझ्या ज्या आहेत हायकोर्टामध्ये, सुप्रीम राज्यातली एकमेव राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटना आहे जिनं सगळ्यात जास्त cases high court, industrial court, labour कोर्टमध्ये टाकलेल्या आहेत ती. त्यामुळं माझा पक्ष आहे, मी सांगणार ना
पण म्हणूनच प्रश्न निर्माण होतो की जे श्रमिकाला कळलं, सामान्य माणसांना कळलं, ते तुम्हाला अजूनही कळत नाही.
कुणाला.
तरी तुम्ही त्यांचीच साथ देताय.
तुम्हाला तुम्हाला
तरी तुम्ही त्यांचीच साथ देताय. मला हे म्हणायचंय, जे लाखो श्रमिक
तरी भाजपचे साथ देतात.
एक सगळ्यात
तुमच्या सोबत आहेत.
महत्वाचा विषय असा आहे, लक्षात घ्या, कंत्राटी कामगार पद्धत ही आत्ता सुरू झाली नाहीये. 1970-72 ही सुरुवात झाली
काँग्रेस.
नाही, नाही, पक्षाचा विषय आहे.
आणि त्यामुळे असा काही हिते काय माहिती आहे का, जो पक्ष सत्तेवर येतो त्याच्या अवतीभोवती जास्तीत जास्त ठेकेदार, भांडवलदार, उद्योगपती यांचा गराडा जास्त असतो, कारण तिथं लक्ष्मी असते. त्यामुळं श्रमिक, शेतकरी हा जरा दूर जात जातो. त्यामुळे माझी इच्छा एवढीच आहे की आता नाही, त्यांची गरज आहे ना देशाच्या प्रगतीसाठी, ते पाहिजेत, परंतु त्याबरोबर जो कष्ट करतो, खरा घाम गाळतो, त्याला थेट परमनंट नोकरी मिळाली पाहिजे, तो थेट सेवेत गेला पाहिजे, त्याला पगार चांगला मिळाला पाहिजे, त्याचंही जीवन घडलं पाहिजे. जसं कन्फर्मेशन मला सत्तेत वाटतं तसं त्यालाही नोकरीमध्ये कन्फर्मेशन वाटतं व्हावं.
तुमच्या पक्षातल्या काही सहकारी पक्षाच्या नेते पिछाडी झाली असं वक्तव्य करणं योग्य वाटतं का तुम्हाला?
त्याच्याही भावना व्यक्त करण्यासाठी मी आलोय. हा,
शिंदे सेनेचे गुलाबराव पाटीलांनी वक्तव्य केले आज.
ठीक आहे, ते त्यांचं वैयक्तिक वक्तव्य.
भाऊ, 10 वर्ष मोदी सरकार बोलणारे आता एनडीएची भाषा करायला लागले. भाजपचे पाय जमिनीवरती आले का? खुद्द मोदी सुद्धा एनडीए सरकार बोलतात.
ठीक आहे, आम्ही बहुमतात आलो असतो तर मोदी
पहिलं मोदी सरकार
10 वर्ष मोदी सरकार.
सरकार म्हटलं असतं. आता एनडीए आली म्हणून एनडीए सरकार म्हणणार.
काय बोलते मोदी सरकार, आता मध्ये एनडीए सरकार.
आता कसं मोदी
आता पाय जमिनीवरती आले.
आता एनडीए सरकार आता भारत सरकार म्हणायला लागले.
आज मोदी म्हणले
बंडाची भाषा वापरली.
बंड नव्हे, हे बंड नव्हे, बंड नव्हे, बंड नव्हे, ही खंत, ही खंत मांडली.
नाही, तुम्ही शालजोडीतून मारले, दिलाय. खंत व्यक्त केली. भाजपला धमकी आहे काय?
नाही नाही, खंत मांडली.
ही भाजपला धमकी आहे का?
एक मिनिट.
नाही बघितलं तर
लोकसभेची जागा मागायला उशीर झाला होता.
खंत व्यक्त करणं आपल्या घरामध्ये देखील आई वडिलांनी आपल्या जर चुकीचं काही निर्णय घेतला तर मुलं देखील आपलं खंत व्यक्त करतात, निषेध. याचा अर्थ घर तर घर फोडावं अशी भाषा नाहीत करत.
नाही, पण
ही खंत आहे, दुःख आहे, वेदना आहे. आता काल सुद्धा देवेंद्रजींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मध्ये त्यांनी मांडलं त्यांची भूमिका, तशी मी माझी भूमिका मांडतोय.
तुम्ही भूमिका मांडली, देवेंद्रांचं वेगळं आहे, पण तुम्ही खंत व्यक्त केली. मुलगा जेव्हा वानपणा करतो तेव्हा त्याला आईबाप रट्टा मारतात, तर तुम्ही खंत व्यक्त केली, पक्षाकडून कारवाई होईल अशी भीती नाही वाटत
मला? नाही नाही, पक्ष चांगलं, माझा पक्ष असा आहे की मी जर सत्य सांगितलं तर कारवाई करणार नाही, सुधारणा करेल.
तुम्हाला संधी दिली नाही म्हणून
हो, 10 वर्षात नाही केली सुधारणा.
सत्तेची अपेक्षा आहे. देवेंद्र फडणवीसांनी अपयश मान्य केलं. ते म्हणाले की मला मोकळं करा. तुम्हाला असं वाटतं का त्यांनी पायउतार व्हावं?
नाही, तो पक्षश्रेष्ठी निर्णय, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्यांच्या संदर्भामधला.
नाही, तुम्हाला तेवढा अधिकार आहे. राष्ट्रीय नेते आहात तुम्ही, तर त्यांचा
नाही नाही, मी तर देवेंद्रजींना सांगेल तुम्ही बिलकुल मागे घेऊ नका, तुम्ही सत्तेत थांबा, तुम्ही पक्षात सुद्धा थांबा.
दोन्ही सोयीस्कर भूमिका
मी ते स्पष्ट सांगतोय देवेंद्रजींना मी
पाय उतार व्हावं का नैतिकतेचा?
अजिबात नाही, त्यांनी सत्तेत पण राहू
राहिल्यानंतर कामगारांना कसे भेटणार तुम्हाला?
थोडक्यात तुम्हाला अजून बीजेपीचं वाटोळं करायचंय
नाही, हे तुमचं मत आहे, असं होत नाहीये. लक्षात घ्या, देवेंद्रजींमुळे त्या माणसाच्या
अपयशाची जबाबदारी घेऊन पायउतार कोण व्हावं तुमच्या पक्षात?
कुणी व्हावं?
कुणी व्हावं?
अपयशाची जबाबदारी कुणी घ्या?
हे बघा, पाय उतार होणं हा पर्याय नाही. पुन्हा जिद्दीनं लढणं आणि पुन्हा विजयश्री खेचून आणणं आणि समाजासाठी लढणं, समाजाच्या हितासाठी लढणं, यासाठी
शिरूरमध्ये तुम्ही काम केलं नाही, तुम्हीच म्हणाले शिरूरमध्ये तुम्ही काम केलं नाही, मग नेते कसे काय?
शिरूरमध्ये सगळीकडे केलं आम्ही काम, शिरूरमध्ये अपयश आलं. नाही, अपयश आलं शिरूरमध्ये. काम मी सगळीकडे कामं केली, तिथे अपयश आलं. त्याची काय आता आम्ही
नेते मुळातच त्यांनी मुख्यमंत्री असलेल्या माणसाला उपमुख्यमंत्री केलं. शरद पवारांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली होती की जगातलं असं उदाहरण आहे की मुख्यमंत्री झालेला माणूस उपमुख्यमंत्री झाला. त्यावेळेसही फडणवीसांनी रडत रडत ते पद घेतलं आणि आता परत ते काल रडत रडत राजीनामा देत आहे.
पक्षाचा आदेश असतो तसा मानावं लागतो.
पक्षाचा आदेश आहे तसा मानावा
निवडून आले तिथं काम केलं आणि पडले तिथं दाखवलं.
हा?
काम.
म्हणजे जिथं निवडून आले तिथं तुम्ही काम केलं आणि पडले तिथं काम दाखवलं.
नाही, असं काम दाखवणं चांगला माणूस आहे.
तुम्हाला पक्ष डावलतोय असं वाटतंय?